परभणी येथे प्रियदर्शी चक्रवर्ती सम्राट अशोक यांची जयंती साजरी. रिपब्लिकन कामगार सेनेच्या वतीने दिनांक 25 मार्च 2025 रोज मंगळवार सकाळी 11 वाजता लोकनेते विजय वाकोडे आंदोलन मैदान, छत्रपती शिवाजी महाराज पुतळा परिसर, परभणी येथे जयंती साजरी करण्यात आली. यावेळी भंते मुदितानंद थेरो, भंते पी धम्मानंद, भंते मोगल्लायन, भंते धम्मदीप यांनी उपस्थित धम्म अनुयायांना त्रिशरण पंचशील दिले. कार्यक्रमाच्या सुरुवातीस परभणीतील नामवंत शाहिरांच्या भीमगीतांचा कार्यक्रम संपन्न झाला. या कार्यक्रमाचे उद्घाटक म्हणून रिपब्लिकन सेनेचे प्रदेशाध्यक्ष युवराज बनसोडे हे होते, तर कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून राज्य संघटक रिपब्लिकन सेना भैयासाहेब भालेराव यांची उपस्थिती होती. या प्रसंगी सागर कांबळे, मंगेश उबाळे, अशोकराव कांबळे, पांडुरंग सरकटे, माधव जमदाडे, सुनीता सावळे यांची प्रमुख उपस्थिती होती. कार्यक्रमाचे सूत्रसंचलन प्राध्यापक अतुल वैराट यांनी केले. यावेळी रिपब्लिकन कामगार सेना मराठवाडा अध्यक्ष महेंद्र सानके, जिल्हा अध्यक्ष रमेश साळवे, शहराध्यक्ष गंगाधर सपाटे, विजय मुळे, सारीपुत्त घुगे यांच्यासह कार्यकर्त्यांनी परिश्रम घेतले. आपण जर समता व्हॉइसवर नवीन असाल तर आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.
खूप राजे होऊन गेले, खूप राजे होऊन गेले, ज्या राज्यांचं काहीच काम नाही, ज्यांनी स्वतःच्या राज्यासाठी काम केले, ते राज्य आले, संपून गेले. पण या पृथ्वी तलावर खूप मोठे मोठे, ज्यामध्ये सिकंदर महान सुद्धा राजे होऊन गेले, ते सुद्धा संपले. पण ज्या राजांनी शस्त्र खाली टाकले, भगवान बुद्धाला शरण गेले, भगवान बुद्धांचे विचार, धम्म अंगीकारला, धम्माचा प्रसार केवळ आपल्या राज्यात न करता आपल्या राज्याच्या बाहेर विदेशात सुद्धा ज्यांनी केला, तेवढंच न करता स्वतःचा मुलगा महेंद्र, मुलगी संघमित्रा, माझ्याही आई वडिलांनी नाव त्यांच्याच नावावर ठेवलेलं आहे. तेवढं काही मोठं नाही, पण त्या नावावर ठेवलं पाहिजे. अशा आमच्या आई वडिलांचे पण मी खूप खूप या ठिकाणी आभारी आहे. आणि जे कार्य सम्राट अशोकांनी केलेले आहे, ते कार्य इतिहासात कधीही संपू शकणार नाही, कारण आज ज्या ज्या ठिकाणी उत्खनन होत आहे, त्या त्या ठिकाणी तुम्हाला बुद्ध भेटत आहेत. आणि हा दुसरा तिसरा देश कोणाचा नसून हा देश बुद्धांचा देश आहे. आणि ते काम जर कोणी केलं असेल तर ते प्रियदर्शी चक्रवर्ती सम्राट अशोकांनी केलेलं आहे.
ठेवर जय भीमची खरीच शान ठेवर, घराणं आंबेडकरांचं निंद नाही कुणाचं, याची मनी तुम्ही ठेवा जाण रे. तन मन धन सारे तुमच्यासाठी, अर्पिल जीवन हे तुमच्यासाठी. तन मन धन सारे तुमच्यासाठी, अर्पिल जीवन हे तुमच्यासाठी. अरे नीतिमत्ता तुमची ती छान ठेवा रे, अरे नीतिमत्ता तुमची ती छान ठेवा रे, लाभलेल्या वारसाचं भान ठेवा रे. घराणं आंबेडकरांचं, मंद नाही कुणाचं, याचे मनी तुम्ही ठेवा जाण रे. बदलला काळ सर्व बदला जरूर, अरे विसरू नका बापाला ठेवू नका दूर. बदलला काळ सर्व बदला जरूर, विसरू नका बापाला ठेवू नका दूर. अरे तुमच्या आमच्या बापाचा बाप होता रे, तुमच्या आमच्या बापाचा बाप होता रे, भीमराया नाते समान होता रे. घराणं आंबेडकरांचं, मंद नाही कुणाचं, याचे मनी तुम्ही ठेवा जाण रे. राजमहाल दुसऱ्याचा पाहुणे, टाकू नका झोपडी आपली चाळूनी. राजमहाल दुसऱ्याचा पाहुणे, टाकू नका झोपडी आपली चाळूनी. काबूमध्ये मोहाचं तुफान ठेवा रे, काबूमध्ये मोहाचं तुफान ठेवा रे, धर्म आणि भीमाचं विधान ठेवा रे. घराणं आंबेडकरांचं, मंद नाही कुणाचं, याची मनी तुम्ही ठेवा जाण रे. सर्व श्रेणीच्या वैज्ञानिक करण्यासाठी हिंदवीरा गौरवाची सांगतो नीती, अरे भीमरथ समाजाचा तुमच्या हाती. भीमवीरा गौरवाची सांगतो नीती, भीमरथ समाजाचा तुमच्या हाती. अरे प्रगतीची चढती कमान ठेवा रे, प्रगतीची चढती कमान ठेवा रे, एक पक्ष आला आपला बलवान ठेवा रे. घराणं आंबेडकरांचं, निंद नाही कुणाचं, याची मनी तुम्ही ठेवा जाण रे. बेईमानी करू नका त्यांच्याशी कधी, अरे वाली नाही त्यांच्या विना जीवनामध्ये. बेईमानी करू नका त्यांच्याशी कधी, अरे वाली नाही त्यांच्या विना जीवनामध्ये. अरे विकू नका स्वाभिमान भान ठेवा रे, विकू नका मतदान भान ठेवा रे, जय हिंदची खरीच शान ठेवा रे. घराणं आंबेडकरांचं, मंद नाही कुणाचं, याची मनी तुम्ही ठेवा जाण रे. भारतीय बौद्ध महासभा.
त्यांचा खूप खूप ऋणी आहे, खूप खूप आभारी आहे. आणि सम्राट अशोकांची जयंती साजरी करणं ही एक साधारण गोष्ट नाहीये, ही खूप धाडसाची गोष्ट आहे. आणि हे धाडस फक्त विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे सच्चे अनुयायीच करू शकतात. कारण की या देशामध्ये सम्राटाला मानणारा जो समूह आहे तो आपल्याला आता तरी दिसत नाही.
जे हा सम्राट जो आहे, या सम्राटाचं जेवढं गुणगौरव करावं तेवढं कमीच आहे, कारण की जेवढं आपण सम्राट अशोकांबद्दल आतापर्यंत ऐकलं आहे ते मला वाटतं काहीच नाही, नगण्य आहे. कारण की या सम्राटाची कीर्ती जी आहे ही सात समुद्रा पलीकडे जाऊन ठेपली होती आणि या सम्राटाचं साम्राज्य जे होतं ते किती महान होतं आपण आता समजून घेऊया. या ठिकाणी आपण सर्व विविध ठिकाणाहून आलेले उपासक उपासिका माता भगिनी, आपण या ठिकाणी आपला अमूल्य वेळ देऊन या उन्हातान्हात या जयंतीनिमित्त जे व्याख्यान किंवा गायन कार्यक्रम ठेवण्यात आले आहेत, आपण हे ऐकण्यासाठी या ठिकाणी मनापासून उपस्थित आहात, त्याबद्दल मी आपल्या सगळ्यांचा आभार व्यक्त करतो आणि आपल्या सगळ्यांचा ऋणी आहे. या ठिकाणी रिपब्लिकन कामगार कशा प्रकारे 84,000 विहार सम्राट स्तूप सम्राट अशोकाने निर्माण केली आणि कशा प्रकारे ते सद्धम्माकडे वळले, ही गोष्ट आपल्याला आजपर्यंत कोणीही प्रामाणिकपणे सांगितलेली नाहीये. आजपर्यंत सम्राट अशोकांना आपल्यासमोर की सम्राट जो होता तो सुरुवातीला चंड होता किंवा चंड अशोक म्हणून आपल्यासमोर इतिहास ठेवला गेला. अहो तुम्ही सांगा, भूतलावरती कोणता असा सम्राट आहे जो आपलं साम्राज्य वाढवण्यासाठी युद्ध नाही करत? सांगा मला, असा कोणता सम्राट आहे, कोणता राजा आहे? जे जे राजे आतापर्यंत या मातीमध्ये होऊन गेले त्यांनी त्यांनी आपलं साम्राज्य वाढवण्यासाठी लढाया केल्या, त्यांनी त्यांनी या ठिकाणी मोठे मोठे युद्ध केले, त्यामुळे त्यांचं साम्राज्य वाढलं. परंतु हा जो सम्राट आहे ना, हा सम्राट खूप वेगळा आहे हो. या सम्राटांना समजून घेण्यासाठी खूप मोठं काळीज लागतं. तर हा जो सम्राट आहे, आपण कसा सम्राट आहे तो आपण अगोदर समजून घेऊया, त्यानंतर या सम्राटाचा इतिहास जो आहे तो आपण समजून घेऊया. या सम्राटाला समजून घेण्यासाठी या सम्राटांचे जे शिलालेख आहेत, आजपासून 2300 वर्षापूर्वी या सम्राटाने दगडावरती शिलालेख करून ठेवलेले आहे. हे शिलालेख कदाचित आपल्यापर्यंत पोहोचले नाही किंवा आपण त्या शिलालेखांपर्यंत पोहोचलो नाही. सम्राटाने दगडावरती शिलालेख लिहिले, स्तंभ लिहिले, गुहेमध्ये गुहालेख लिहिलेले आहेत, वेगवेगळ्या प्रकारचे त्यांचे लघु शिलालेख आहेत, 14 बृहत शिलालेख आहेत, त्यांना आपण मुख्य शिलालेख म्हणतो. तर या शिलालेखांचा थोडासा आपण आढावा घेऊ, त्यातून आपल्याला कळेल की हा सम्राट कसा होता, या सम्राटाचं कर्तृत्व नेमकं कसं होतं. तर तो सम्राट असा होता, तो अहिंसेचा पालनहार होता, तो प्राणी मात्रांचा सर्वात जवळचा मित्र होता, म्हणून तो प्रत्येक प्राणी त्याचा प्रिय होता. तो फक्त एकमेव असा राजा होता, तो फक्त एकमेव असा राजा होता. आतापर्यंत आपण अनेक सम्राट पाहिले, पण कुठल्याही सम्राटाने तुम्ही प्राणी मात्रावरती दया करा असं सांगितलं असेल मला तर वाटत नाही. हा सम्राट म्हणजे या सम्राटापूर्वी जे राजे महाराजे होते त्यांच्या पाकशाळेमध्ये अनेक जे मुख्य प्राणी आहेत त्यांची कत्तल व्हायची किंवा त्यांच्या पाकशाळेमध्ये जेवण बनवलं जायचं, मांसाहार म्हणतो आपण त्याला. तर या सम्राटाच्याही पाकशाळेमध्ये पूर्वी त्यांचे आजोबा चंद्रगुप्त मौर्य असतील किंवा त्यांचे वडील, त्यांच्या काळामध्ये त्यांच्या पाकशाळेमध्ये प्राणी मारले जायचे, मांसाहार जो आहे तो केला जायचा. परंतु या सम्राटाने ज्यावेळेस बुद्ध धम्म अंगीकारला, त्यावेळेस त्यांनी आपल्या पाकशाळेमधून सर्व प्राणी मारणं बंद केलं, म्हणजे मांसाहार करणं पूर्णपणे बंद केलं. त्यांचा पहिला शिलालेख आहे बृहत शिलालेख. त्याच्यापैकी पहिल्या शिलालेखामध्ये सम्राट अशोक असे म्हणतात की माझ्या पाकशाळेमध्ये दररोजचे म्हणजे दोन मोर आणि एक हरिण मारला जायचा. परंतु येणाऱ्या काळामध्ये आता सध्या जे आहे दोन मोर मारणं बंद केलेलं आहे आणि सध्या एक हरिण मारला जातो. परंतु येणाऱ्या काळामध्ये तो हरिण जो आहे तो देखील मारला जाणार नाही, अशा प्रकारे सम्राट म्हणतात. म्हणजे सम्राट अशोक मी कसा आहे किंवा सम्राट अशोकाचं आचरण कसं आहे हे त्यांनी आपल्या शिलालेखामधून दाखवण्याचं काम केलं आहे. त्यांचा प्रत्येक